नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पोलीस स्टेशन हद्दीत इनोवा क्रमांक जी जे सव्वीस ए तेहतीस त्रेसष्ट रात्रीच्या अंधारात पसार होताना पोलीस प्रशासनाने या गाडीचा पाठलाग करून मोरंबा रस्त्यावर शेल्टापाणी गावाजवळ पकडले असता त्या गाडीत अवैध मद्यसाठा रॉयल ब्लू कंपनीचे अठ्ठेचाळीस बॉक्स आढळले चालक हिम्मत सिंग पावरा याला ताब्यात घेण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती या कारवाईत पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा अवैध विदेशी मद्यसाठा सात लाख रुपये किमतीची इनोव्हा कार पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण बारा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली विधानसभा निवडणुकीपूर्वी नंदुरबार जिल्ह्यातील सीमावर्ती भागात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या भागात सर्व वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज नंदुरबार माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवंत साहेब नंदुरबार यांच्या आदेशांमुळे अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबतचे आदेश झाले आहेत एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल एस पी श्री कांबळे सर एस डी एस पी श्री दर्शन दुगड सर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश झाले होते त्याप्रमाणे आम्हाला प्रायव्हेट गाड्यांमधून अवैध दारू वाहतूक चालू असल्यावरची खबर मिळाली होती त्या अनुषंगाने आम्ही डी स्टाफ आणि आम्ही फिल्डिंग लावली आणि एक इनोवा गाडीमधून माल वरापोळीकडे मोरंबा वरापोळीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होती राज्य साडेआठला गाडी जेव्हा अखलगोळातून पास झाली तेव्हा आम्ही गाडीचा पाठलाग केला गाडी ओपीच्या दिशेने खापर ओपीच्या दिशेने आम्ही खापर ओपीच्या स्टाफला कळवलं खापर ओपीचे कर्मचारी आमचे डी बीचे कर्मचारी आणि आम्ही त्या गाडीचा पाठलाग करत त्या गाडीला मोरंबा गावाच्या पुढे पकडली सदर गाडीमध्ये रॉयल विस्कीचे अठ्ठेचाळीस बॉक्स साधारण पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा माल त्या इनोवा गाडीमध्ये मिळून आला त्या गाडीला आपण जप्त केलं आहे आणि गुन्हा दाखल केला आहे त्याचे जो, जो चालक आहे आरोपी हिम्मतसिंग पावरा याला अटक केलेले आहे आणि तो माल त्याला ज्याने आणून दिला होता तो जिथं देणार होता याबाबत तपास करून पुढील कारवाई करत आहोत